बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते. खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. मोठी बातमी, निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली.
डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते. खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. मोठी बातमी. निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते. खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. ही बातमी. निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे.
अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते. खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. मोठी बातमी. निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते.
खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. ही बातमी निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते. खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. मोठी मोठी बातमी निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे.
अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते. खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. बातमी निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते.
खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. मोठी मोठी बातमी. निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते. खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. बातमी. निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.
इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते. खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. मोठी मोठी बातमी. निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितले होते. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत शरद पवार, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचे समजते.
खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचे सूत्रांनी सांगितले. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितले. शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेत शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय पडद्याआड चर्चा देखील झाली होती. बातमी निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाला खिंडार पाडण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळ्या खासदारांना अजितदादा गटाकडून ऑफर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबतचे वृत्त दिले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळे पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्याने सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असे या वृत्तात म्हटले आहे. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात